ऐसे घर बैठो बैठो आता बसून. अरे मी देतो ना परवानगी, अरे मी दिली ना परवानगी बाबा. तर काय हसतो का आता मी? एक्केचाळीस वर्ष झाली बाबा, सगळं बदल लहानपणापासून, आता काय नवीन काय? पण एका तरुण कार्यकर्त्याला संधी दिल्याच्या नंतर तो संघटनेमध्ये कशा पद्धतीने बदल करू शकतो त्याचं चित्र आजचा कार्यक्रम आहे हे सुद्धा या ठिकाणी सांगितलं. पण आता काळा राजकारणामध्ये मी आज पंचवीस वर्ष आमदार राहिलो, पंधरा वर्ष मंत्री राहिलो, प्रतिकूल परिस्थितीमध्ये मी लोकसभेमध्ये निर्वाचित केलो झालो. मी कधी पक्षामध्ये माझा असा कधी मानलंच नाही. अजितदादाच्या प्रगल्भ नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये वाटचाल करणं हे स्वप्न उराशी बाळगत माझ्यासारखा कार्यकर्ता गेले तीस वर्ष सावलीसारखी सोबत त्यांच्याकडे करतो आहे आणि उद्याच्या भवितव्यामध्ये सुरुवाती करणार आहे. काही जण त्याच्यामध्ये भेदाभेद निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतील, पण एका नाण्याच्या ज्याला दोन बाजू असतात त्या दोन बाजू एकमेकाला कधी भिन्न होऊ शकत नाही. तसं माझं आणि अजितदादाचं अतूट असं नातं आहे. आणि अनेक वेळेला अनेक समीकरणं बदलत राहत असतात आणि त्या बदलत्या समीकरणामध्ये नवा विचार घेऊन ज्याला आपण काम करण्याची मानसिकता दाखवत असतो त्याची पालमुळं खोलवर जोडण्याची जबाबदारी त्यानिमित्ताने कुठे ना कुठेतरी येत असते. व्यासपीठावर तिथं संजय मामा आहे, सगळे सहकारी आहेत. एकेकाळी म्हणजे तीस पस्तीस वर्षापूर्वी सोलापूर जिल्हा म्हणजे एक दुष्काळी जिल्हा म्हणून ओळखला जातो. ज्या जिल्ह्यामध्ये चंद्रभागा नदी वाहते, संबंध महाराष्ट्राचं दैवत असलेलं पांडुरंगाचं स्थान सुद्धा पंढरीच्या परिसर परिसरामध्ये त्या ठिकाणी आहे. तो जिल्हा एकेकाळी दुष्काळी जिल्हा म्हणून म्हटला जातो. सर्वाधिक साखर कारखाने एकेकाळी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये होते, त्याच्या खालोखाल उरलेल्या जिल्ह्यामध्ये होते आणि तुमच्या माझ्या सोलापूर तालुक्यामध्ये साखर कारखाने शोधून सापडायला लागत होते. परंतु वीस पंचवीस वर्षापूर्वी जसं स्वर्गीय चव्हाण साहेबांनी चंद्रभागा अडवली आणि उजनीचं धरण केलं, तसं त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये अजितदादांच्याकडे जलसंपदा खातं, त्याच्यापूर्वी कृष्णा खोरे महामंडळ आल्याच्या नंतर या जिल्ह्यातल्या जलसंपदाच्या कामाला त्यांनी मोठ्या प्रमाणावरती चालना दिली. आणि आज मी चुकत नसेल तसं माझं गणित चुकत नाही, पण सहकार कारखानदारीशी माझा आयुष्यात कधी संबंध फारसा आला नाही आणि माझ्या कोकणामध्ये सहकार कारखानदारी नाही, साखर कारखानदारी तर नाहीच नाही, कारण ऊसाची लागवड नाही. पण मी चुकत नसेल तर आज या महाराष्ट्रात आणि कदाचित जिल्ह्यात सर्वाधिक साखर कारखाने कुठं असतील तर ते माझ्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. डाळिंबाचा आज एक्सपोर्ट कुठं असेल तर ते माझ्या सोलापूर जिल्ह्यामध्ये. शेतीमालाचं प्रचंड प्रमाणावरती उत्पादन करणारा जिल्हा ज्यावेळेला प्रगत होत राहतो त्याला स्वाभाविकपणाच्या विचाराच्या माध्यमातून ताकद आणि शक्ती या भागातल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळत असते. त्या कार्यकर्त्यांच्या आणि त्या नेत्याच्या पाठीमागे जनता उभी राहण्याच्यासाठी त्या ठिकाणी तयार असते. खरं आम्ही ज्यावेळेला निर्णय घेतला एनडीएमध्ये सहभागी होण्याचा, हवे उठावण्यात आली की आम्ही आमच्या विचारधारा कुठेतरी बाजूला टाकतो. आज माझा अल्पसंख्याक समाज इथे मोठ्या प्रमाणावरती आहे. मधल्या कालावधीमध्ये आंबेडकरी चळवळ सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जोडली गेली. आदिवासी बांधवांच्या मनामध्ये सुद्धा एक विश्वासाचं नातं निर्माण होत आहे. याचं कारण एनडीए मध्ये आम्ही सहभागी झालो. चव्हाण साहेबांचा विचार मनामध्ये ठेवत बहुजन समाजाचा व्यापक ही साधायचा असेल तर तुमचा सत्तेतला सहभाग असला पाहिजे. आम्ही कधी सत्तेचे हव्यासी नव्हतो, न ती अजितदादा नव्हते, कधी मंत्रिमंडळातील त्यांचे कधी सहकार नव्हते. पण चव्हाण साहेबांच्या विचारधारेवरती सत्तेमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतल्याच्या नंतर आमचा मूळ धर्मनिरपेक्ष विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांची सामाजिक समता जी आमच्या अंतःकरणात रोमारोमात भिनलेले आहे, त्या विचाराला सोबत घेतच आम्ही एनडीए मध्ये सहभागी झालो आणि या सरकारच्या माध्यमातून त्याच पद्धतीने कामं सुरू असलेली तुम्ही मी त्या ठिकाणी पाहू शकतो. अशा वेळेला जनतेच्या मनातला विश्वास अधिक संपादित करणं, लोकसभेमध्ये दारुण पराजयाला महायुतीला सामोरं जावं लागलं, महाविकास आघाडीला अभूतपूर्व असं यश संबंध राज्यभरामध्ये त्या ठिकाणी मिळालं, पण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र हे चित्र पूर्णपणाचं बदललं. याचं कारण लाडकी बहीण योजना ज्यावेळेला या राज्यात संबंध देशात मध्य प्रदेशच्या नंतर लागू करणारं कुठलं राज्य आहे तर तुमचं आणि माझं महाराष्ट्र आहे. या नावातच महाशब्द आहे आणि त्याला जोडला गेलेला शब्द राष्ट्र आहे. राष्ट्राशी ज्यावेळेला महा जोडलं जातं त्याला महाराष्ट्राची किमया नेमकी काय आहे हे तुम्ही आम्ही वर्षानुवर्ष त्या ठिकाणी महाराष्ट्रीयन म्हणून अनुभवतो आहोत. अशा वेळेला लाडकी बहीण योजना ज्यावेळेला अजितदादांनी सभागृहामध्ये घोषित केली, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सरकारच्या माध्यमातून ज्यावेळेला घोषित केली, पण यावत चंद्र दिवाकरायाप्रमाणे चंद्र सूर्य असेपर्यंत ही योजना सभागृहात कुणी जाहीर केली तर ती अजित पवार यांनी जाहीर केली. हे लिखित त्या ठिकाणी इतिहासामध्ये राहील, त्याचा अभिमान आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी वाटतो. जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरलो, प्रचंड उत्स्फूर्तपणाचा प्रतिसाद मायमाऊलींचा त्या ठिकाणी मिळाला आणि म्हणूनच लोकसभेसारखं यश आपल्याला मिळेल अशा भ्रमात असणाऱ्या महाविकास आघाडीचं वर गेलेलं विमान कधी जमिनीवरती आलं ते कळलं नाही. दोनशे अडतीस जागांच्या वरती महायुतीला त्या ठिकाणी यश मिळालं, पण सोलापूर सारख्या असलेल्या बालेकिल्ल्यामध्ये आम्ही यश मिळवू शकलो नाही याची खंत आहे. त्याच्यातलं राजकारण, त्याच्यातले कंगोरे, त्याच्या पाठीमागच्या अनेक भूमिका, महायुतीचं राजकारण, जागा वाटप या सगळ्या प्रक्रियेमधून मी काम केलेलं आहे. चौदा ते अठरा जसा प्रदेशाध्यक्ष म्हणून मी राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरलो, तसा ऊर्जा मधून या सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्यावेळेला मोठमोठे प्रकल्प झाले त्यावेळेला माझ्या कालावधीमध्ये जेवढे मी सबस्टेशन दिले असतील, संजय मामा तुम्ही अभ्यास हो, तुम्ही जिल्हा परिषद अध्यक्ष आहात, उमेश तुम्ही पण काहीतरी तपासून बघा, मी जेवढे सबस्टेशन या संबंध सोलापूर जिल्ह्यामध्ये दिले तेवढे कोणाच्या कारकिर्दीमध्ये या जिल्ह्यामध्ये येऊ शकला नाही. एकाच वेळेला मी हेलिकॉप्टरनी पाच पंचवीस सबस्टेशनची द्यायला कामं केली.
खूप मोठ्या प्रमाणावरती आज त्या पद्धतीचं पेड पेंडिंग केसेस लाखोनी या जिल्ह्यामध्ये होत्या. शेतकरी पैसे भरून दोन दोन तीन तीन वर्ष ज्याची वाट बघत होता, त्या कालावधीमध्ये काम करण्याची मानसिकता अधिक दादाच्या सहकार्यातून त्या ठिकाणी केली. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतात. दादा पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री झाले, मंत्रिमंडळामध्ये त्यांचे सहकारी झाले. एकेचाळीस आमदार घड्याळाच्या चिन्हावरती एकोणसाठ पैकी एकेचाळीस आमदार महाराष्ट्रातल्या जनतेने त्या ठिकाणी निर्वाचित केले. आता आमची जबाबदारी आहे, ज्या कार्यकर्ता आज ग्रामीण भागामध्ये पंचायत समितीमध्ये काम करू शकतो, जिल्हा परिषदच्या माध्यमातून काम करू शकतो, नगरपालिकेच्या माध्यमातून काम करू शकतो, महानगरपालिकेच्या माध्यमातून काम करू शकतो, अशा निवडणुका गेल्या सात आठ वर्षामध्ये न झाल्यामुळे एक कर्तृत्ववान कार्यकर्त्यांची फळी मधल्या.